श्याम्या सकाळ सकाळ गार वाजवतो भाऊ, म्हाताऱ्या माणसाने तो बाहेरच नाही निघावा.
खरंय, बरं बरं का आता.
श्याम्या गोरे गोरे मुकडे तर काला काला चष्मा.
राम राम.
टडुंग, टडुंग, बुम, बुम.
काढतो हो काढतो. टिंगल्या ज्या आल्या तुला आहे ना माझ्याकडे काही बघितलं का तुला नुसते गाणे सुचत आहेत.
हा?
झाल्या अरे गावचे डेप्युटी आहेत ते, हा त्यांनीच करायचा नाद, आपलं काय खरंय? हा मग
नाही भाऊ, आपण गरीब माणसं ना श्याम्या.
गुळांबे
आता माग तो राय बनवता, आता कोणता घेतला काय ना, कोणता नाव आहे काय त्याचं?
हा
गपरे, नाव येत नाही तुला आता. हे गुची
काय काय
गोची
ग्लुची ग्लुची
श्याम्या बरं झालं दुसरं
तुम्हाला नाव घेताय ना, तुम्ही गप बसा.
काय ग्लुची का गुची काय, आता नावाला काय करायचं त्याचं?
नाही तर
बरं ते जाऊ दे, महत्वाचा मुद्दा अहो तुम्हाला सांगतो, ते पहा ना तुम्ही स्टेज समोर
काय
हा काढून टाका तेवढं.
किती काँग्रेस उगवले. अहो गावात, मग गावात कोणी आलं गेलं तर काय म्हणतील?
मला काय दाखवतो तुम्ही काँग्रेस उगलय म्हणून?
अहो
तुम्ही गावातले नाहीत काय? का उक्त घेतलं मी सगळं?
आम्ही गावातले म्हणून लक्ष ठेवतो. ते कोणतरी पार कचरा कुंडा केली, ते कचरा सगळा टाकून आणून टाकते तिथे, सांगा बरं
मग
हे बघ तुम्ही आहे ना मला ते काम सांगू नका. गाव सगळ्याचं आहे, सगळ्यांनी काम केलं पाहिजे. सरपंच आणि उपसरपंचांनी एकट्याने मुक्त नाही घेतलं सगळं.
मग करून टाका ना सगळे काम मिळून.
कोण काम करीन ते?
सगळे मिळून करा ना, मग करा ना एक दिवस श्रमदान, करा एक दिवस श्रमदान.
हा होय. नाही भाऊ, माझ्याकडे पैसे बिशे काही नाहीत भाऊ श्यामे, मी काय दान करणार नाही भाऊ. सरदाम म्हणजे काय काय सरदाम?
येड्या
त्याला सांगतोय मित्राला, दिसतोय बरोबर राहतो तो.
काही नाही, श्रमदान करायचं असतं,
ए श्यामे, माझ्याकडे कुठं पैसे?
त्याला पैसे नाही द्यावा लागत, कष्टदान करायचे असते.
मग आतापर्यंत मग कष्ट दान केलेत मी.
ऐका
ए याडपाट्या, त्या कष्टदान आहे ना सुगंधा मॅडमला यांना त्यांना केले असते तुम्ही, बरं का?
तुम्हाला नाही केले का? तुमचं काम नाही केलं काय मी?
अरे पण मग
काय काम केलंय, काय
हा
10-20 रुपये घेतोस ना तू.
काम केलंय?
10-20 रुपयात मग काय असं 10-20 रुपयात काम होत असतं काय कुठं?
अरे मग तुझ्या लक्षात नाही आलं, कष्टदान करणं किंवा श्रमदान करणं म्हणजे त्याचा मोबदला न घेणं, म्हणजे न पैसे करता केलेलं काम म्हणजे श्रमदान.
अरे येड्या, गावाच्या विकासाकरता किंवा महाराष्ट्राच्या राज्याच्या विकासाकरता आपण जे आपल्या परीनं होता येईल तेवढं श्रमदान करायचं.
असं आहे का? हा
गावची स्वच्छता म्हणा, गावचा एखादा रस्ता म्हणा, तो आपल्या स्वखर्चाने करायचा किंवा स्वतः कष्ट करून करायचा, याला श्रमदान म्हणतात.
आम्ही ना दोघं मिळून कष्ट करून करू डेपुटी.
काय
सांगा मग किती पैसे द्या,
अरे याच्या टांगणार तोंडात.
ठरा ना मग तेवढं आपलं.
हा
अरे पैसे तर घ्यायचे नाही ना.
ए मग कशाला काम करू मी? मला काय करायची त्याच?
इकडे इकडे तू इकडे.
काय
अरे श्रमदान म्हणजे पैसे न घेता काम करणे, आपले स्वतःचे कष्ट दान करायचे, म्हणजे आपण स्वतः काम करायचे. आता याच्यावर परत याच्यावर बुद्धी चालू नको तू, एवढंच लक्षात ठेव.
कष्ट कसे दान करायचे?
ए तू का बस, बस गप तू, तू बस बस.
शांत बस, बोल नको अजिबात.
श्याम आहे, एक काम करतो, सगळ्याच्या घरी घरी जाऊन सांगू आणि आज दुपारी सगळे जमा किंवा मग थोड्या वेळाने जमा आणि सगळ्यांनी हे करा.
हा नाही सगळ्याला सांगावं लागेल गावात. चालेल, काय करू आज निरोप देऊ. हा आणि थोड्या वेळाने लगेच बोलून घेऊ सगळे.
हा हा, आज निरोप देऊन थोड्या वेळाने बोलून घेऊ. म्हणजे येडा झाला काय तू?
मग कसं करायचं?
आता थोड्या वेळ निरोप देऊ आणि सकाळी 2 तासाचं काम आहे, या सगळ्यांनी तेवढं करून टाकू. चला हे चल रे, चल ना.
चला मग लगेच निरोप देऊ. चला सगळ्या, चले चल चाल. डेपुटी 2-4 जणांना सांगितले आता गावात, हा आबाला बी सांग.
हे आबा आले, आबाला सांग.
राम राम आबा. थांबा ना, थांबा ना, अहो तुमच्याकडे काम आहे काय, चालावा माणूस, एवढा माणूस फ्रेश असतो गावामध्ये.
आबा थांबा. मग योगाचे परिणाम आहेत ते, योगा करते रोज ते.
हा तेवढा आहे.
आनंदी राहायचं एकदम मस्त.
बरं आबा, काय केलंय आपल्या त्या मंदिराच्या अलीकडे स्टेज नाही का, त्याच्या पुढं लय काँग्रेस झाले, तर आता कोणी काय येत नाही कामाला यायला त्याला, तर आपल्या सगळ्या गावातल्या काही मोजक्या मोजक्या लोकांनी मिळून तेवढं श्रमदान करायचे.
बोला. बर,
श्रमदानाला या थोड्या वेळाने.
हा थोड्या वेळाने या, 1-2 तासात ते काम होऊन जाईल.
ते देवळाच्या पाठीमागं बी आहे ना थोडं गवत.
हा ते बी करू ना, ते बी करू, ते बी करू.
चालन चालन.
हा
बरं का, या या म्हणलं.
काय श्यामे
येईल ना, ते येणार आहे.
येणार आहे ना?
हा येणार आहे, तेवढे येणार, सगळे येणार आहेत.
आणि झाले.
मी नाही.
तुम्ही या थोड्या वेळाने बरं का.
बरं का आबा?
हा चला
ए जाल्या इकडे होय.
चला. ए आप्पाला आहेत का आप्पा?
आहे ना, आहे ना आप्पा.
आप्पा राम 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 राम. आप्पा सामाजिक कार्यालय तत्पर असते.
हा
काय केलंय आपण, आज श्रमदान ठेवले गावामध्ये, लोक भेटत नाहीत कामाला.
चालेल.
त्या मंदिरापाशी, मंदिराच्या अलीकडचं थोडं गाच पण वाढलंय ना, सगळ्या गावातले लोक मिळून काढणार आहेत, तर तेवढं तुम्ही आवर्जून या बरं का.
किती वाजता?
1-2 तासांनी या. हा नक्की, हा या, चालतं.
नक्की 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 चालेल. या आप्पा.
हा चला रे, चला ना.
हा
अरे हे तरुण पोरांना सांगा ना.
अय विशाल,
विशाल सांग, तू सांग ना, मी सांगायला लागलो सगळं मला.
आणि काही नाही, हे बघ आपल्या गावात आहे ना ते हे नाही का व्यासपीठाचं आपलं स्टेज, त्याच्या शेजारी लोकांनी लय कचरा टाकला आणि काँग्रेस बी उगाले, तर ते सगळं डेप्युटी म्हणले श्रमदानातून आपण साफ करू, असं कोणी येत नाही.
काय झालं डेपुटी?
कळलं ना तुला?
तेवढं श्रमदान आले. हा नक्की.
दोन तासांनी गावात जमायचं सगळ्यांनी.
आणि पोरं घेऊन ये बरं का.
हा तुझे मित्र मित्र काय असेल सगळ्याला बोलणार. हा चल ये लवकर.
हा चालेल. हा तू ये ना, कचरा नको म्हणू, काँग्रेस उपटायला बोल.
हा काँग्रेस कचरा उचला कोणी यायचं.
चले
बघितलं का?
गावात सोडलाई कठाळ्या.
कठाया नाही, ह्यो योगा याला नाद लावितो, याची reel काढायला याला नेतो, माहितीये का तुम्हाला?
बरं आज काहीच बोलू नका त्यांना, आज फक्त त्यांना काय आहे ते सांगा.
बर ठीक आहे,
तू काय कर, थोड्या वेळाने श्रमदान ठेवलंय आपण बरं का, आपल्या घरच्या भाकरी खायच्या आणि इथं श्रमदानाला यायचं बरं का.
ठीक आहे. हा म्हणजे असं समजायचं नाही डेप्युटी आपले आहेत म्हणून आपण यायचं नाही, कामाला यायचं इथं श्रमदान काय ते काँग्रेस उपटायचं व्यासपीठा बसलं.
हा हा नाही ते लोक म्हणते डेप्युटी सगळ्याला सांगतो आणि हेच घरी राहिला बरं का. थोड्या वेळाने जेव आणि इकडे डायरेक्ट मंदिराकडे.
ज्या वेळेला येतो ना, ज्या वेळेला नाही तिथं
नको आगावानी बोल, जेवायला नाही तिथं. आणि ये बरं का थोड्या वेळाने, एखाद दिवस कर काम.
हा येतो ना.
reel काढायला बोलतो ना तुला, आता काँग्रेस काढायला बोलव याला तिथं गावात.
चल ए चला, अजून अख्ख्या गावाला सांगितलं. चला
हा चला चला बरं का, चला.
काळे भाऊ आले, त्यांना सांगा रे.
हा काय मामा सांगतो. हा बाय. काही नाही सांगू मी.
हा सांग सांग.
हा गावात आहे ना आपलं ते व्यासपीठा शेजारी थोडं काँग्रेस बिंग्रेस झालं ना, ते उपटायचे.
हा
हे काम भारी केलं. पेट्रोल जळतंय, नैसर्गिक आपली संपत्ती आहे ती.
मग
बरं ती जाऊ द्या. तर आपल्या व्यासपीठा शेजारी लय काँग्रेस झालंय, तर तेवढं ते उपटायचंय म्हणून श्रमदान करायला या थोड्या वेळात. हा
मग असं करतो ना, आता मी लग्नाला निघालो, हे लग्नाहून आले येतो ना, माझ्या वाटेच ठेवा ना तुम्ही.
बरं बरं चला.
बरोबर लग्नाहून या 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 लग्नाहून आलो या.
एक एक काम करा ना, प्लॅस्टिकच्या गालासमोर ना बुंदी आणा, कारण खिसा बी तेलकट होत नाही.
अहो चांगलं काय.
<laughs>
अरे त्यांना कुठं बुंदी सांगतो, चांगल्या लग्नाला चालले तर तुम्ही या लग्नाहून.
बर
तुला बुंदी आहे ना एखाद्या बारला 2 किलो बुंदी आणून तो.
दोन गाला सांगा.
चला हा
दोघांना आणतो, दोघांना.
हा दोन गाला सांगा.
चला बाजाला चला. आता
आता कोण राहिलं सांगायचं?
आता कोण राहिले गड्या?
कोण आहे अजून?
चालू आहे ना काय?
कोण आहे अजून?
झाले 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 ते हे मेन माणूसच राहिला गावातला.
कोण रे?
आपली सुगंधा.
तिला कशाला बोली तो?
काय झालं?
काय झालं म्हणजे हात मळते तिचे.
अरे येडाय का, तेवढं ती कामाला आली म्हणजे आपला टाइमपास.
त्यांना बोलून टाइमपास नका करू, काम करा काम.
नाही.
नाही नाही,
बरं एक काम करतो मी, तोपर्यंत जरा थोडं पानटोकडा करून येतो, म्हणजे आधार राहील.
हा तुम्ही काय करा, तुम्ही पानटुकडा करा, आम्ही सुगंधाबाईच्या घरी जातो, तिला निरोप बी देतो, तिथं जेवण करतो, आहे की नाही?
हा
अरे कशाला तिथे जेवण करता? तुमच्या घरी जाणार तो का तुमच्या घरी जळालेत का काय?
अहो आमच्या घरच्या भाकरीना गोड नाही लागत.
कमून
माया भाकरी केलेल्या सगळ्या कारपत्यात.
जळूनच जाते
तो लक्ष भाकरी करताना भाकरीकडे कुठं असतं, तो दुसरीकडे चाकरीकडे असतं लक्ष.
बाई. दानशुऱ्यात
बरं
हा हा
दोन तरी भाकरी शिल्लक असत्यात.
बरं काय करायचं ते करा, कुठं जेवायचं ते जेवण, पटकन या, मी आलो जाऊन.
हा
माणूस काय मग असा टोचा मारून जातो. चल.
कशाचं श्रमदान, कशाचं काय, डोक्याला ताण नाही घ्यायचं जास्त, तुला सांगतो मी.
हा मी सगळ्या माणसाला मागून <laughs>
काय सांगतो, चल इथं पटत बा आपल्याला. हा
स्वतः कथा पायरी बसलेली बाई आपली वाट बघत
मग
हा मग तुमची वाट बघायला जसं तुम्ही माझ्यासोबत गठोडे बांधून घेऊन आता पैशाचे.
फक्त माझ्यासाठी.
हा माझ्यासाठी
हा बर जेवली का?
जेवायचं आता, बसायचं 12 वाजत आले.
एक काम कर, चल दोन ताटं कर लगेच.
ओय श्याम्या, मी कुठं गेलो? एवढा ढवळा फॅक गडी इथं बसलाय जे आल्यान दिसत नाही का तुला? तीन ताट कर.
3 कुठून मी 2च चपात्या केल्यात.
बघ हाय का, दोन चपात्या केल्या, ती एक खाईन मी एक खाईन, तू बघ. हा
गप आहे, ती एक खाईन मी एक खाईन. तू साईडला आमच्याकडे बघत राय कावळ्यावानी.
ए
काय पण काय 2 चपात्या केल्या होत्या मला लागतात खायला.
कळलं ना तुला? जा दोन ताटं कर.
हा
तुला कळलं ना, तिने दोनच चपात्या केल्यात.
निघा वा, घरी जाऊन भाकरी खा, घरचं दार द्यायचं सोडून लोकांच्या दारात जाऊन खायचं.
अगं चांगलं सांगायला आलो तुला, ते डेप्युटी तिकडे श्रमदान ठेवले ना, जाऊ नको म्हणून कोणी सांगायला आलं तर, म्हणून म्हणलं आपला हात राहू कडी लावून घेऊ जेवू, बस संपला विषय, कशाला डोक्याला ताण नाही.
हा हा
आज जळकड लावून घेऊन जेवण संपला विषय. पण श्रमदानासाठी बोलवलं जाऊ ना आपण, येते ना काय थोडस काम केलं ना काय होणार आहे.
नाही नाही जाऊ नको, डेपुटी तिकून पैसे घेणार आहेत वरून ग्रामपंचायतून.
म्हणजे आपण काम करायचे आणि टेंडर तिकून पास करून पैसे घ्यायचे, आपल्याला काय फायदा त्याचा?
हा मग
हा का?
हा
आपण हातपाय मळायचे.
हो पण आपल्या गावचंच काम आहे, गेलो असतो तेवढंच गावामध्ये थोडस बरं वाटतं.
काही नको झाल्या, तुझाही पटकन चल जेवायला कर.
ऐ मला हाकून देतो तू इथं बसतो काय?
ओ मला नाही जेवायचं, निघा तुम्ही.
चल निघ गोर.
तुम्ही दोघं पण इथून निघा आता, नाही तर मी तुम्हाला धक्के देईन दोघांना इथून.
यामुळे ना कवाच मला जेवायला भेटत नाही झालं इथे.
त्यामुळे ना मला कधीच तोंडात घास घातलेला खाली पोटात जात नाही.
हा
अजून कसे येणार कोणी? ठीक आहे आला, ठीक आहे. अरे आले की नाही लोक?
मला वाटलं आले असतील.
अरे कोणीच नाही, अर्धा पाऊण तास झालं मी इथे चक्रा मारतोय.
गावात तुम्ही दिसना.
1-1.5 तासात येतो मला म्हणले, कोणीच आहे ना काय, लय काम आहे वय, 2 तासाचं काम आहे राव.
मग आता आपण दोघांनी सरत श्रमदान.
दोघात काय होणार हे, दोघाला जाईन दिवस, दिवसाचा 2 दिवस नाही होय दोघांना.
मग आता
एक काम कर बरं तू, श्याम ते भेटत का बघ, आणि मी बाकीचे आबा फेबा कोण आहे का बघू त्यांच्याकडे.
बर बर
या असे लोक ना टायमाला येणार नाही बघ.
बर बर.
योग्य शर्ट लयच भारी रे.
दिवाळीला घेतला भारी ना.
होय
का बर धुंडळी बसले, चला.
कुठं?
कुठं
ते श्रमदान म्हणले ना तुम्ही.
हा
कोणतं?
ते तेच बसलं तांदळा साडायचं ना.
काढा ना मग.
हा
अहो, तुम्ही सतत धरून हिंडत, याला सांग त्याला सांग, चला.
हा तेवढाच उद्योग आहे का मला? ठीक आहे. हा तुमच्या डेप्युटीला नाही भाऊ काम. तुम्ही काय करता माहितीये का, आमच्याकडून घेता श्रमदानातून काम करून गाव करायकून आणि वरून पैसा आला का ठेवताना दाबून.
हा
आम्हाला काय करत त्याच?
आपल्या गावासाठी ना, हा का दुसऱ्यासाठी?
गाव कोणाचं आहे? गाव कोणाचं? तुमचं आहे ना?
पण तुम्ही पण आहे ना त्याच्यात.
ए गावासाठी हाई, पण डेपुटी ना ग्रामपंचायत मधून निधी काढते आणि त्याच्यावर आम्हाला काय भेटणार आहे?
हा. अरे पण निधी ताडते, पण आपल्या गावासाठी नंतर वापरता येईल ना तो.
ठेंग्या.
ए ए चल, आम्हाला माहिती तू
नाही नाही,
चल निघ निघ चल
त्याच घरातला आहे आणि तुलाच पैसे भेटते, आम्हाला लगेच सांग. चल निघ.
दूर.
चला बरं राव, तुम्ही येतो मग येड्या करू.
ए योग्य हाकलून, आपल्याला नाही जायचं का आम्हाला कुठं. चल अरे बस योग्य आपलं, चल जा तिकडे.
चला हो.
निघ. कशाला मुळे आप करतो रे आमचा?
बरं का योग्य, मला पण असं एक शर्ट लय घालायची इच्छा, पण या कपड्यामुळे घालता येत नाही काय.
भेटले का लोक?
अहो, काय जे लोक भेटले नाही ते जालन श्याम्या ते बसले तिथं ताटाडावर.
काय म्हणले? हा
ते म्हणते तुला आणि तुझ्या डेप्युटीला द्यायचं काम नाही, आता निधी तुमच्या घरात घालायचा ना, आमच्या इथून काम करून द्यायचं.
आईला हे नालायक घेत राव दोघं जण.
चला म्हणलं राव, हातापाया पडलो
त्यांनीच नाद काढाय, श्रमदान करू आणि ते काम पूर्ण करून घेऊन कोणता निधी घातलाय का? पदर पैसे घालतोय मी का निधी घालतोय का?
मी त्यांना म्हणलं आपल्या गावासाठी राव, चला म्हणलं, पार हातापाया पडलो.
गावासाठी काही करायचं म्हणलं ना हे लोक लय मागं पुढं पाहते. जाऊ दे का आपल्याच घरचं एकट्याचं नाही ते सगळं. तू जाय घरी जा.
बर.
जाऊ दे मरू. का बाबा?
हा बोला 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 डेपुटी.
अहो कम आले नाही श्रमदानाला येतो म्हणले थोडं.
माझे ना हात पहिले दुखायला लागले होते.
अहो किती होतं, 2 मिनिटात तुमच्या नादावादा पोरांनी केलं असतं.
हा बरोबर आहे, पण आता जास्त काम नाही होत माझ्याकडून.
काय बाय गावातले लोक बी ना ते श्रमदान बी झालं असतं आणि जरा वरून ग्रामपंचायतला पैसे आले ते गावातल्या लोकांना थोडेफार 2-2 2,500 रुपये द्यायचे होते मला. म्हणलं श्रमदान नाही ना आले, म्हणलं नाही ना आले, म्हणलं श्रमदान होईन, बाकीच्या लोकांना पैसे बी देता येतील, वरून पैसे आले लोकांकरता.
झाले ते आले असतील ना तुमच्या बरोबर? हा पैसे आले?
हा ग्रामपंचायतला द्यायचे 2-2 3-3 हजार रुपये लोकांना.
काय बोलत
हा वाटायला झाले ते, पण मी म्हणलं श्रमदानला आले म्हणजे वाटत येते, पण कोणीच आलं नाही.
अर थांबा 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 डेपुटी, तुम्ही बसा.
काय
पण मी काय म्हणतो, काय करता येईल याच्यावर?
आता काय नाही करता येत, जाऊ द्या.
बरं मग नाही काय करता यायचं का?
काय नाही करता येत आता, जाऊ का? जातो मी आता.
आबा चल लाग.
हा हे बघ ती गोणी ते पडली तिथं बघ.
हा हा
हा हा
तुम्हाला सांग का आबा, पैसे म्हणले माझ्या अंगातच होतं.
हा ना, हे चिंध्या उचल.
हा सगळं उचलू तुम्ही
हा ही प्लास्टिकची पिशवी.
भरा भरा सगळं भरा याच्यात टाका याच्यात.
प्लास्टिक ठेवायचं नाही बरं गावात,
या या गुरी टाका तिकडे.
प्लास्टिक ठेवायचं नाही.
एका एका जागी गोळा करा सगळं, मग भरू आपण सगळं.
हा हा नाही इथं टाकतो मी.
हा टाका टाका टाका.
हा
हे घ्या, चला उपटा काँग्रेस उपटा.
काम करू लागा ना.
करतोय.
ए काम करा रे, पोरीला हे करू नका.
ए जाल्या उभं नको राहू, गोळा कर गोळा कर टाक.
एका जागी करा रे, एका जागी करा.
हा, डेप्युटी आले वाटतं. हा.
डेप्युटी.
अरे हो, काय भानगड सगळे जमून?
झालं सगळं साफसफाई सगळे करून टाकले.
काय श्रमदान केलं काय?
डेप्युटी, सगळं काँग्रेस बिंग्रेस उठून एकदम चकाचक, ते स्टेज सुद्धा धुवून काढलंय पाणी
सगळं
हा का?
मारून.
हा.
हा हा.
अरे वा, धन्यवाद.
हा हा
ग्रामपंचायती वतीने तुमचा धन्यवाद आहे.
हा, धन्यवाद. तर चालेल, आपलंच
आबा.
बरं ऐका ना,
काम होतं.
काय?
पैसे देऊन टाका ना यांना.
हा.
कोणते पैसे?
ते
ते तू म्हणले ना पैसे येतात वरून म्हणून.
कशासाठी?
श्रमदानासाठी.
हे श्रमदानासाठी का पैसे आहेत आपल्याकडे?
मग
आबा, अहो तुम्ही काय म्हणले, 2-2, 3-3 हजार रुपये आले.
अहो मी गावात सगळ्यांना जमा करून नेलं तिथं, तुमचे पैसे आलेले आहेत म्हणून.
हा का?
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि एकदम चाकाचक झालं बरं का, एकदम चाकाचक.
चांगलं केलं ना?
यांनी लय भारी काम केलं.
हा मग
हा
मी पण केलं.
मी कामच करतो.
केलं ना सगळ्यांनी?
हा तू बी केलं तू. हा हिनी माग वळूवळू काम केलं.
हा, पैसे बिशे काय आलेलं नाही. तर सकाळी प्रेमाने बोलवलं सगळ्याला, या सगळ्या गावाचं काम होतं, गावाचाच विकास. ज्या तिथं कार्यक्रम असतो देवा पैसे तवा सगळे तिथं बसले असते त्या पटांगणामध्ये. हा गाचपान काढायला श्रमदानाला या म्हणले तरी आले नाही कोणी. मी तिथं 1-1.5 तास वाट बघितलं आणि पैशाचं नाव काढल्याबरोबर सगळे कसे पटापट आले.
डेपुटी मी हा म्हटलं ते यायला, पण ह्या दोघंच मला नाही म्हटले.
हो बसा.
हा, यांनी काय केलं माहितीये का? माझ्या बरोबर हिंडले बी सांगायला लोकांना, आणि लोकांना सांगू लागले की या म्हणून, आणि मी गेल्यानंतर परत म्हणले की काय ते डेप्युटीचं खरं आहे, ते काय पैसे खातोय गावातले.
होय
अरे
यो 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 श्याम्या श्याम्या, मी तुमच्या पुढे पळत होतो नव्हतो.
होय
अरे हा उंदराला मांजर साक्षी, तू आहे ना आत डोळ्याचा बारक्या डोळ्याचा तुलाही चत्रा आहे, मला सांगू नका.
होय.
काय झालं गावात आता श्रमदान केलं, बरं वाटलं ना जरशी? होय आबा, मग अशी विचारतो मला श्रमदानाला का नाही आलं तर माझे हातपाय दुखत आहेत म्हटले.
हा
आणि जेव्हा पैशाचं नाव काढलं सगळ्यांच्या पुढे तुम्ही होते श्रमदानाला. हा
हा बरोबर आहे ना, मग सगळ्यांना पैसे होते ना गावात, सगळ्यांना पैसे मिळतील ना, म्हणून मी काम केलं, सगळ्यांना बोलून आणलं.
असं ना? अहो तुम्ही गावातले ज्येष्ठ नागरिक आहेत, बोलून आणलं ते चांगलं केलं, पण पैशाचा निरोप तुमच्या घरीच पोहोचावा लागला मला.
मग
पण हे सगळं तुम्ही जे केलं ना हे पैशासाठीच केलं ना. आधी कुठं तयार झाले तुम्ही? अरे श्यामा जालू, तुम्ही तरुण पोरं येत, गावाच्या विकासासाठी थोडं योगदान दिलं पाहिजे. सगळ्यात पैसे ग्रामपंचायत सगळंच शासन निधी देत नाही, गावातल्या लोकांनी बी थोडंफार गावासाठी केलं तर काय मरत नाही बरं का?
हा
हा हा काय करतो, काय होत नाही, तू ढेरी कमी होईल काम केल्यानी. आणि ग्रामपंचायती वतीने मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो, तुम्ही आलात, श्रमदान केलं त्याबद्दल सर्वांचे आभार. चालेल, गावासाठीच केलंय, काय माझ्यासाठी नाही केलेलं.
मग चहा तर सांगा.
चहा सांगायचा का?
आभार घेतले ना आता, चला.
उठा.
चल चल
झोपला काय इकडं? असं ऐकले मला झोपच येते.
मी येतो चहा पिऊन.
बरं ए चहा टाक ग. आबा आलेत. आबा तुम्ही राव खरं
सांगितलं होय चहा. मला मला चहा.
आले का?
ए का बसा.
मला माहित नाही, गेले कस काय.
बरोबर केलं त्यांनी, माहितीये का?
ए 2-4 कप टाक ग.